नमस्कार मित्रांनो, तलाठी परीक्षेची तयारी करताना तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि दहा सेकंदामध्ये गणित सोडवा.
अतिशय सोपं असणारे हे देखील गणित पहा मुलांनो. हे जे गणित सोडवताना आपल्याला साधी सोपी आयडिया काय पहा की वर्गमुळामध्ये दोनशे छप्पनचा घातांक एक छेदस्थानी दोन दिला आहे, तर एक्स बरोबर एक्स, तर एक्सची किंमत किती, हे गणित आपल्याला सोडवायचं आहे. हे गणित सोडवत असताना एक साधी सोपी आयडिया काय की दोनशे छप्पन ही कोणत्या तरी संख्येची वर्गसंख्या आहे, म्हणजे दोनशे छप्पन ही पूर्ण वर्गसंख्या आहे. म्हणून वर्गमुळामध्ये दोनशे छप्पन कोणत्या संख्येची वर्गसंख्या आहे, सोळा, सोळाची वर्गसंख्या आहे, म्हणून सोळाचा वर्ग आणि त्याचा घातांक एक छेदस्थानी दोन बरोबर एक्स. आता पहा या गणितामध्ये सोळाचा वर्ग आणि त्याचा घातांक दिला आहे, म्हणजे घातांकाचा घातांक बरोबर घातांकाचा काय येतो गुणाकार. म्हणून आपण पहा दोन गुणिले एक छेदस्थानी दोन बरोबर एक्स. आता गुणाकार दिला असल्यामुळे या दोनला आणि या दोनला निघून गेलो, त्यामुळे किती येतं वर्गमुळामध्ये सोळा शिल्लक राहिलं बरोबर एक्स. म्हणजे या सोळाचं वर्गमूळ करा, किती येतं सोळाचं वर्गमूळ येतं चार बरोबर एक्स. म्हणजेच या एक्सची किंमत आली किती चार. पहा मुलांनो, हे गणित किती सोप्या आणि साध्या सोप्या पद्धतीने आपण सोडवलंय. काय केलं, या दोनशे छप्पनचा दोनशे छप्पन ही कोणत्या संख्येची वर्गसंख्या आपण पाहिलं, ती सोळाची वर्गसंख्या वर्गसंख्या आहे. म्हणून सोळाचा घातांक दोन गुणिले एक छेदस्थानी दोन बरोबर एक्स, या दोन्हीचा घातांकाचा घातांक असल्यामुळे घातांकाचा काय केला आपण गुणाकार केला, त्यामुळे ह्या दोनला हे दोन निघून गेलं, शिल्लक फक्त वर्गमुळामध्ये किती राहिलं सोळा. या सोळाचं वर्गमूळ केल्यानंतर किती येतं उत्तर चार, ती एक्सची किंमत आली. म्हणून या गणितामध्ये येतं एक्स बरोबर चार. चला तर मुलांनो या मुलांनो पुढील गणित पाहू. आत्ताच्या परीक्षेमध्ये विचारलं गेलेलं अतिशय सोपं असणारं गणित ते आपण आता पाहूया. एका खो खोच्या स्पर्धेत प्रत्येक संघ प्रत्येक संघाशी एकच सामना खेळल्यास एकूण एकशे छत्तीस सामने होतात, तर स्पर्धेत एकूण किती संघांनी भाग घेतला होता? अशा प्रकारचं गणित सोडवायचं असेल तर याची साधे आणि सोपे ट्रिक्स काय आहे, तर एकूण सामने किती आहेत, एकूण सामने आहेत एकशे छत्तीस, एकूण सामने आहेत एकशे छत्तीस, ह्या एकशे छत्तीसचे दुप्पट करा. एकूण सामन्याचे काय करा, दुप्पट करा. एकूण सामने आहेत एकशे छत्तीस, त्याची दुप्पट करा, दुप्पट किती येते एकशे छत्तीस गुणिले दोन बरोबर त्याची दुप्पट येते दोनशे बहात्तर. समजलं मुलांनो? आता काय करा, ह्या दोनशे बहात्तर नंतर येणारी दोनशे बहात्तर नंतर येणारी पूर्ण वर्गसंख्या कोणती आहे? नंतर येणारी पूर्ण वर्गसंख्या पूर्ण वर्गसंख्या कोणती आहे ते आपण पाहू. दोनशे बहात्तर नंतर येणारी पूर्ण वर्गसंख्या आहे दोनशे एकोणनव्वद. लक्षात आलं? एकूण सामने एकशे छत्तीस, त्याची दुप्पट किती आले? दोनशे बहात्तर. आणि या दोनशे बहात्तर नंतर येणारी पूर्ण वर्गसंख्या कोणती आहे? दोनशे एकोणनव्वद. मग आपण या दोनशे एकोणनव्वदचे वर्गमूळ वर्गमूळ किती येते? सतरा. आपल्याला वर्गमूळ पाठ असणं गरजेचं आहे. दोनशे एकोणनव्वदचे वर्गमूळ येते सतरा, म्हणून म्हणून त्या याच्यामध्ये एकूण त्या स्पर्धेमध्ये एकूण सतरा संघांनी भाग घेतला होता. किती सोपं गणित आहे. काय केलं पहा, एकूण सामने किती झालेत? एकशे छत्तीस. एकशे छत्तीस सामने झालेत, त्याची दुप्पट करा, दुप्पट येते दोनशे बहात्तर. त्या दोनशे बहात्तर नंतर येणारी पूर्ण वर्गसंख्या कोणती आहे? दोनशे एकोणनव्वद. आणि ह्या दोनशे एकोणनव्वदचं वर्गमूळ करा, वर्गमूळ येतं सतरा. म्हणून त्या स्पर्धेमध्ये एकूण सतरा संघांनी भाग घेतला होता. चला तर पाहूया आता पुढील उदाहरण.
या पद्धतीचं गणित सोडवताना अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने हे गणित आपल्याला सोडवता येतं. या गणितामध्ये जे आवर्ती चिन्ह दिलेलं आहे, ह्या आवर्ती चिन्हाचा विचार केल्यानंतर आपल्याला हे गणित लगेच समजतं. या ठिकाणी पहा, दोन दशांश शून्य तीन एक पाच म्हणजे शून्य तीनशे पंधरावरती हे आवर्ती चिन्ह दिलेलं आहे. हे चिन्ह दिल्यामुळं ह्याचा जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार होतो तो दोन पूर्णांक झिरो तीनशे पंधरा याच्या छेदस्थानी येतं एक दोन तीन चार, म्हणून याच्या छेदस्थानी चार वेळा नऊ लिहा, म्हणजे किती येतं? नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये. म्हणजेच नऊ हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे या एक्सची किंमत येते किती? नऊ हजार नऊशे नव्याण्णव. पहा तर मित्रांनो, किती सोपं आहे. अशा पद्धतीनं ह्या ती तीन हजार तीनशे पंधरा छेदस्थानी एक्स या एक्सची किंमत येते नऊ हजार नऊशे नव्याण्णव. याच्यामध्ये एक साधं फसवं काय दिलेलं आहे की पहा, इथं तीनशे पंधरा दिलं, त्यामुळं आपणाला असं वाटतं की त्याचं उत्तर नऊशे नव्याण्णव असेल, परंतु हे काय आहे? चूक आहे. कारण का सुरुवातीला पहा, सुरुवातीला पाहिल्यानंतर आपल्याला दिसतं की दोन दशांश शून्य तीन एक पाच एक दोन तीन चार संख्या आहेत, चार अंक दिलेले आहेत, म्हणून त्याच्या छेदस्थानी येतं नऊ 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 म्हणजे चार वेळा नऊ, म्हणून या एक्सची किंमत येते नऊ हजार नऊशे नव्याण्णव.
मागील परीक्षेमध्ये विचारलं गेलेलं हे एक गणित आहे. गणित पहा, गणिताचं नीट निरीक्षण करा. ह्याचे साधे आणि सोपे ट्रिक्स काय आहे, तर याचे साधे आणि सोपे ट्रिक्स काय आहे, ह्या एकोणीस नंतर येणारी संख्या कोणती आहे? वीस. आणि एकोणीस गुणिले किती दिलेला आहे? एकवीस. याच्यातली मोठी संख्या कोणती आहे? एकवीस. ती छेदस्थानी लिहा. एकोणीस नंतर येणारी संख्या कोणती आहे? वीस. त्या अंशस्थानी लिहा. आणि ह्या पूर्ण पदावलीचं सरळ रूप येतं वीस छेदस्थानी एकवीस. पहा मुलांनो, किती साध्या आणि सोप्या पद्धतीने हे ट्रिक्स आपल्याला किंवा हे गणित आपल्याला सोडवता आलं. काय केलं, एकोणीस नंतर येणारी संख्या वीस आणि या छेदामध्ये मोठी असणारी संख्या कोणती? एकवीस. वीस छेदस्थानी एकवीस ही हे या पदावलीचं सरळ रूप. मग अशा पद्धतीचं जर गणित विचारलं तर आपल्याला या पद्धतीनं सोडवता येतं. समजले ना मुलांनो ट्रिक? पहा कशा पद्धतीनं सोडवलं. सर्व संख्यांचा जो छेद दिलेला आहे तो दोन आहे आणि छेदस्थानी दिलेला जो संख्या आहे याच्यामध्ये कितीचा फरक आहे? दोनचा फरक. या सर्वांची बेरीज आपल्याला जर करायची असेल तर काय करायचं, हे पूर्ण गणित सोडवण्याच्या ऐवजी एकोणीस नंतर येणारी संख्या कोणती? वीस आणि एकवीस ही छेदस्थानी घ्या, म्हणून या गणिताचं उत्तर येतं वीस छेदस्थानी एकवीस. समजले ना मुलांनो ट्रिक? ओके, चला पाहूया पुढील. हेही गणित पहा. दिलेलं गणित आहे दोनचा घातांक चार गुणिले कंसामध्ये आठचा घातांक एम आणि त्याचा घातांक दोन बरोबर दोनचा घातांक बावीस, तर एम बरोबर किती? हे गणित सोडवताना मुलांना अशा पद्धतीने सोडवायचं आहे. दोनचा घातांक चार गुणिले आठचा घातांक किती होतो? आठ म्हणजेच दोनचा तिसरा घातांक आणि ते यम आणि त्याचा घातांक दोन बरोबर दोनचा घातांक किती? बावीस. आता पहा दोनचा घातांक चार गुणुले या ठिकाणी दिले काय, या दोनचा घातांक आता तीन एम झाला आणि त्याचा घातांक पुन्हा किती झाला आहे? दोन. म्हणजे घातांकाचा घातांक असेल तर घातांकाचा काय होतो? गुणाकार होतो. म्हणून दोनचा तीन दोन्ही सहा यम. लक्षात आलं? घातांकाचा घातांक असेल तर घातांकाचा गुणाकार होतो, म्हणून दोनचा घातांक दोन बावीस. यानंतर आपण पाहूया मुलांनो, या ठिकाणी दिसतं की काय आपल्याला ह्या यमची किंमत काढायची आहे. म्हणून आपण पहा या ठिकाणी या दोन संख्येमध्ये काय आहे? गुणाकार आहे. म्हणून दोनचा घातांक सहा यम बरोबर दोनचा घातांक किती आहे? बावीस. हे दोन इकडे घेतल्यामुळं किती झालं? या ठिकाणी काय आहे? गुणाकार, त्यामुळे या ठिकाणी आल्यावर भागाकार होतो दोनचा चौथा. आता पहा दोनचा सहा यम बरोबर इथं काय आहे? पाया समान आणि त्यांचा भागाकार, म्हणजे घातांकाची काय होते? वजाबाकी, म्हणजे बावीस वजा चार. मग पहा दोनचा सहा यम बरोबर यांची वजाबाकी किती येते? दोनचा घातांक अठरा. मग पहा मुलांना, आपण आता हे गणित पुढं आणखी सोडवतोय या पद्धतीनं. म्हणजे दोनचा घातांक सहा यम बरोबर दोनचा घातांक अठरा, म्हणून सहा यम बरोबर अठरा, तर यम बरोबर अठरा भागिले सहा, यम बरोबर साहित्रिक अठरा. किती आलं उत्तर? साहित्रिक अठरा. म्हणून यमची किंमत किती आली? सहा. याच्यामध्ये एकच दोन तीन नियम दिसतात की घातांकाचा घातांक असेल तर घातांकाचा गुणाकार होतो आणि पाया समान असेल आणि घातांकांचा जर भागाकार असेल तर घातांकाची काय होते? वजाबाकी. या गोष्टी आपण पाहिल्या. म्हणून सहा यम बरोबर अठरा, म्हणून यम बरोबर अठरा भागिले सहा, म्हणून यमची किंमत किती आली? साहित्रिक अठरा. यमची किंमत आली तीन.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.